हे बघून म्हणते, जर चूक केला असेल त्यांनी, त्याला वाचवलं तर मला पाप लागेल ना हो.
नाही तर याच्यात तुमचा काही विषयच नाही ना.
मग नाही म्हणणारे मी कोण म्हणलं, मी एक फोन नाही केला.
नाही, आम्ही तुमचं कोणी नावच घेत नाही.
उलट सीएम साहेबांना म्हणले, साहेब जे योग्य ते करा.
आपले त्या दिवशी घटना झाली का त्या दिवशी आपले कार्यकर्ते गेलते त्याला वाचवायला.
माझा कोणी कार्यकर्ता नाही.
त्यानंतर त्याला वाचायला गेले कार्यकर्ते.
त्याचा काय संबंध आहे?
माझा कोणी कार्यकर्ता गेला नाही.
तुम्ही काय करा, कोणी बोलूच नका.
मी कोणा कार्यकर्ता कोण कोण गेला माझा कार्यकर्ता?
तेवढं बोलू द्या ना.
बाकी थांबा.
तुमचं नाही, तुमचं
नाही बोलू द्या तेवढं.
असं आमच्या गावाला संशय गेलेले तिथं आहेत.
आता या गप्पा नका मारू. माझा एकही कार्यकर्ता गेला नाही. नाव सांगा, नाव. आणि पहिली गोष्ट, त्यांनी जेव्हा मला फोन केला, मी काही तुम्हाला माझा काही तुम्हाला एक्सप्लेन करायचं बांधलेलं नाही, माझा काही संबंध असण्याचं कारण नाही. पण मी आले.
तुमचा काही संबंध नाही?
हा, नाही नाही, मी जेव्हा मला फोन आला की बायको माझ्या आत्महत्या केल्यावर आपण काय विचार करतो? सांत्वन ना, आपल्याला काय माहिती आम्हाला. दुसऱ्या दिवशी जेव्हा मीडियात बघितलं हे सगळा विषय, तेव्हा मला माहित झाला असा विषय, मला तोपर्यंत माहित नाही. तर काय आमचा कोणी कार्यकर्ता गेला नाही, फक्त माझा दुसरा पीए गेला. तर आम्हाला वाटलं मुलगी मेली, आपण मदत करायला, आम्हाला काय माहिती काय. एक पोलीस तिथे, एका पोलिसा म्हणू शकत नाही आम्ही काही. आणि माणुसकी म्हणून गेलो. कोण माझा कार्यकर्ता मुंबईत जाणार आहे?
नाही, तुमचा नाही.
हे तुम्ही एवढे माझे कार्यकर्ते म्हणले का मी त्याला वाचवलं?
तुमचा नाही. तुमचा नाही, तुमचा नाही. तिसरंच कोणतरी आलं ते काय असतं ते वेगळाच विषय.
कोण म्हणलं?
काय आता तुमच्या नावावर लय जगणार आहे.
आता मी इथे आले, ही माझा पीएची बायको नाही मेली असती तरी मी आलेच असते. आपल्या समाजाची पोरगी मेल्यावर आले असते ना, का नसते आले सांगा? आले असते ना.
तुमच्याशिवाय आहेच कोण ताई आम्हाला?
मग मी तेच म्हणाले ना, तुम्ही दुसऱ्याचं ऐकून माझं वाटलं नाही
कोण करतंय ताई?
माझी प्रतिमा.
काय आम्ही रस्ता उभा राहू तुमच्यासाठी. आमची लेक गेली असेल तर तुमच्यासाठी रस्ता येऊ.
माझ्या मी त्या लेकीसाठी रस्त्यावर उभी राहील.
ताईसाहेब, आम्ही मुंडे साहेबांना देवाऱ्यात पुजतो.
एवढी शिकलेली पोरगी, एवढी देखणी, एवढं चांगलं वाटलं.
ताईसाहेब, आम्ही मुंडे साहेबांना देवाऱ्यात पुजतो आणि तुम्ही त्यांचे लेक आहात. तुमच्याकडून अपेक्षा नाही तर आम्ही कोणाकडून ठेवणार ताई आम्ही?
माझ्या तुमच्याकडून अपेक्षा आणि तुमच्या माझ्याकडून हेच खरं नातं आहे.
ते ताई वरून दम देते तिथं. त्या वडिलांना दम
हेच खरं
आणि त्या दिवशी अंत्यसंस्कार करण्याच्या वेळी त्यांनी काय केलंय, पोलीस प्रोटेक्शन तिथं होतं ताईसाहेब.
दिलाय, 4 दिवसांनी दाखवतो मी तुम्हाला काय आहे ते. ते म्हणले तर 4 दिवसांनी बाबा तुमच्याकडे म्हणले त्या वडील ते भगवान गर्जे
त्यांनी
एक
आनंदच्या वडिलांना सांगितलं.
बॉडी ठेवलेली,
जण बोला ना रे.
अरे तुम्ही बोलू एक मिनिट, सगळेजण बोलू नका, त्यांना लक्षात येणार नाही
बॉडी खूप काय
काय
काय बोलायचं ते.
विटंबना केली ताईसाहेब.
काय म्हणायला बेटा?
बॉडी ठेवलेली त्या दिवशी त्यांच्या घरी पोलीस डिपार्टमेंट होतं. आम्ही कोणाला हात ना धक्काबुक्की लावली. सर्वांचे प्रतिक्रिया त्यावेळेसला कठीण होती, कारण तशी अवस्था झालेली.
हा.
घरापुढं मांडलेलं त्यांच्या हाताने आम्ही दुसरीकडे साईडला मांडलं, त्या ठिकाणी बॉडी ठेवली, तिथून बॉडी परत उचला म्हणे मांडलेली बॉडी.
माहित असेल.
त्या बॉडीशी अक्षरशः खेळले ते लोक. पाणी पाजायला कोणी यायला तयार नाही. हा, नंतरून धमकीच्या भाषा बोलू राहिले, खूप त्रास दिलाय ताई.
आता ते बेटा, ते माझा विषय का?